नमस्कार मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी माहिती मिळवण्यासाठी GR scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यास मदत होईल. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचं परिपत्रक पाहणार आहोत. चला तर बघा, 12 मार्च 2025चं हे परिपत्रक आहे. प्रतिशिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद सर्व, अधीक्षक, वेतन व भविष्य निर्वाह निधी, प्राथमिक सर्व. विषय: राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र शासनाची एकीकृत निवृत्ती वेतन योजना अर्थात UPS लागू करण्याबाबत. बघा, संदर्भ शासनपत्र क्रमांक सेनिवे 2025, पत्र क्रमांक 12 TNT 6, 25 February 2025चं पत्र आहे. बघा, उपरोक्त विषयास अनुसरून कळविण्यात येते की संदर्भीय शासनपत्रामध्ये नमूद केल्याप्रमाणे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या बाबतीत केलेल्या कारवाईचा अहवाल दिनांक 17 मार्च 2025पर्यंत या कार्यालयात सादर करावा. सोबत शासनाची प्रत जोडली आहे. सदरील पत्र आहे शिक्षण संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचं. बघा, हे दुसरे पत्र आहे. पहिल्या पत्रामध्ये आपण संदर्भित पत्राचा उल्लेख केलेला आहे 25 फेब्रुवारी रोजीचा, तेच हे पत्र आहे. महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचं 25 फेब्रुवारीचं पत्र आहे. बघा, प्रति आयुक्त पुणे, विषय: राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अर्थात NPS लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र शासनाची एकीकृत निवृत्ती वेतन योजना अर्थात UPS लागू करण्याबाबत. बघा, संदर्भ वित्त विभाग, शासन निर्णय क्रमांक 2024, दिनांक 20 सप्टेंबर 2024. उपरोक्त विषयास अनुसरून वित्त विभागाने संदर्भाकित शासन निर्णय निर्गमित केला आहे. बघा, मुद्दा क्रमांक 2, सदर शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे पुढील प्रमाणे कारवाई करणे अपेक्षित आहे. राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेसाठी पात्र व इच्छुक असलेल्या कर्मचाऱ्यांनी या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठीचा द्यावयाचा एक वेळचा वन टाईम ऑप्शन विकल्प दिनांक 31 मार्च 2025पर्यंत संबंधित कार्यालय प्रमुख यांच्याकडे सादर करावा. बघा, मुद्दा क्रमांक 3, उपरोक्त शासन निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे सदर शासन निर्णय लागू असलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या बाबतीत केलेल्या कारवाईचा अनुपालन अहवाल सादर करावा. सदरील पत्र आहे अवर सचिव, महाराष्ट्र शासन यांचं.
मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये दोन पत्र पाहिलेले आहेत, एक शिक्षण संचालक आणि एक उपसचिव शालेय शिक्षण विभागाचं. याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी 31 मार्च 2025 पूर्वी शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे एक वेळचा वन टाईम विकल्प आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. राज्य शासनाची नवीन सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र शासनाची एकीकृत निवृत्ती वेतन योजना या दोन्हीपैकी एकाचा वन टाईम ऑप्शन आपल्याला 31 मार्चपूर्वी द्यायचा आहे. मित्रांनो, असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.